शके 1596, अर्थात जुलियन दिनांक 6 जून 1674. याच दिवशी श्रीमद रायगडावर छत्रपती शिवाजी राजे यांना विधिवत राज्याभिषेक झाला. हा दिवस संपूर्ण भारतवर्षाच्या इतिहास, वर्तमान आणि भविष्याला कलाटणी देणारा प्रसंग होता. शिवरायांचा राज्याभिषेक हा केवळ एक सोहळा नसून तो सार्वभौम हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा आणि हिंदूंच्या आशा, आकांक्षा, अभिमान आणि स्वप्नांच्या पुनरुत्थानाचा प्रसंग होता. सामान्य प्रजेसाठी कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेल्या संभवामी युगे युगे या आश्वासनाची परिपूर्ती होण्याचा तो क्षण होता. कालचक्राची गती आणि स्थिती दोन्ही बदलण्याची क्षमता असलेला तो दिवस म्हणूनच हिंदुस्थानाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदला गेला आहे. युगप्रवर्तक आणि शककर्ते छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या या अभूतपूर्व घटनेला 350 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ओजस्वी लिमये आपल्यासमोर सादर करत आहे आपल्या नृत्यकलेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांना ही मानवंदना. छत्रपती शिवराय प्रशस्ती एक नृत्याविष्कार. नृत्य दिग्दर्शन कथक गुरु वैशाली पोतदार. प्रस्तावना आणि स्लाइड शो पराग लिमये. विशेष सहाय्य अजय गोखले आणि चिन्मयी आजगावकर.
सह्याद्रीच्या कडेकपाऱ्या, सिंधू सागराच्या लाटा आणि संत सज्जनांचे टाळ मृदंग नियतीच्या गाभाऱ्यातील अदृश्य शिवशक्तीला आवाहन करीत होते.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, याया अनन्य शरणा आर्या ताराया.
त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो.
शरण तुला आलो.
परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो.
मरणोन्मुख झालो.
साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय.
दुष्कृतिनाशाय.
भगवन् भगवद्गीता सार्थ कराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, राया अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
अहोरात्र लाथाबुक्क्यांचे अखंड प्रहार सहन करीत उभा असलेला सह्याद्रीचा स्तंभ कडकडला. दाही दिशा थरथरल्या, काल पुरुषाच्याही कांठळ्या बसल्या आणि जनशक्तीचा आणि शिवशक्तीचा नरसिंह या स्तंभातून प्रचंड गर्जना करीत करीत प्रकटला. अनंत हातांचे आणि अगणित तीक्ष्ण नखाग्रांचे हे नरसिंह होते शिवराय.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
ही शुद्धी हृदाची रामदास शिर डुलवी.
जी बुद्धी पाचशाह्यास शत्रूच्या झुलवी.
जी युक्ती कूटनीतीत खलासी बुडवी.
शक्ती बलोन्मत्तास पदतली तुडवी.
ती शुद्धी हेतुची कर्मी
राहू दे.
ती बुद्धी भाबड्या जीवा
राहू दे.
ती शक्ती शोणिता माझी
वाहू दे.
दे मंत्र पुन्हा तो दिले समर्थे तुझ जा.
हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
नरसिंहा प्रभो शिवाजी राजा. प्रभो शिवाजी राजा.
इथल्या मातीचं ढेकूळ पाण्यात टाका, जो तवंग उमटेल तो इतिहासाचाच. वेळ लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. वेडी माणसंच इतिहास निर्माण करतात आणि मग त्या इतिहासाचं कोड कौतुक गाण्यासाठी आपोआप झंकारून उठतात शाहिराची डब तुणतुणी आणि थरारून उठते महाकवीची नवनवोन्मेष शालिनी लेखणी. शिवरायांचा चरित्रचंद्र पाहून कविराज भूषणांची प्रतिभा गंगासागराप्रमाणे उफाळून आली.
कुंद कहा पय वृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे. कुंद कहा पय वृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे. भूषण भानु कृसनु कहा भुवन प्रताप महितल कागे. कुंद कहा पय वृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे. कुंद कहा पय वृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे. राम कहा द्विज राम कहा.
राम कहा द्विज राम कहा.
राम कहा द्विज राम कहा बलराम कहा रण में अनुरागे.
राम कहा द्विज राम कहा
बलराम कहा रण में
अनुरागे.
कुंद कहा पय वृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे.
बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे.
बाज कहा मृगराज कहा. बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे.
बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे. बाज कहा, मृगराज कहा, अति साहस में शिवराज के आगे, शिवराज के आगे, शिवराज के आगे.
किल्ले रायगडावर हिंदवी स्वराज्याचं सार्वभौम सिंहासन झळाळू लागलं. भारतवर्षातील इंद्रप्रस्थ, देवगिरी, चितोड, कर्णावती, विजयनगर, वारंगळ आणि अशाच भंगलेल्या सर्व सार्वभौम सिंहासनांच्या जखमा रायगडावर बुजल्या आज. ही भूमी राजश्रिया विराजित सकल सौभाग्य संपन्न झाली.
शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. शिवप्रभूची नजर फिरे उठे मुलुख सारा, दिशा दिशा भेदीत धावल्या खडकाच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे,
अभिमानाचे,
हे वादळ उग्र वीरांचे, काळोखाचे तट कोसळले चिरा चिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
शिवछत्रपतींचा जय हो,
श्री जगदंबेचा जय हो.
या भरतभूमीचा जय हो. जय जयकारातुनी उजळल्या शतकांच्या माला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय.